नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या विषयामध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय हाताळणार आहोत की आपण देवदेवतेची भक्ती करतो, व्रत करतो, उपवास करतो, मंत्र करतो, तंत्र करतो, साधना करतो, जप करतो, ध्यान करतो, थोडक्यात उपासना करतो. आणि खरोखर आपले उपासना ईश्वरापर्यंत पोहोचत आहेत का? आपली भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचत आहे का? याचे मापदंड काय, हे ओळखायचं कसं? या संदर्भात आजचे हे व्हिडिओ आहे. <coughs> पहा, सर्वसाधारणपणे भक्ती करत असताना आपली ईश्वराकडे काहीतरी मागणी असते आणि ही मागणी जर पूर्ण झाली, आपली इच्छा पूर्ण झाली तर आपल्याला असं वाटतं की ईश्वराची आपल्यावरती कृपा आहे. परंतु तुमची एखादी मागणी पूर्ण झाली म्हणून ईश्वराची तुमच्यावरती कृपा आहे असं म्हणता येणार नाही. म्हणून तुमची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचत आहे असं म्हणता येणार नाही. तर खऱ्या अर्थानं ईश्वराच्या पर्यंत आपली भक्ती पोहोचत असेल तर ईश्वर आपल्याला काही संकेत देतो आणि ते ओळखणं फार सोपं आहे. यातलं पहिलं उदाहरण असं आहे की जो व्यक्ती भक्ती करत असेल, खरं पाहिलं तर भक्त असो किंवा नास्तिक असो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट येत असतात. जीवनातील संकट वजा करून जगता येणार नाही. सुख आहे तर दुःख आहे, संकट आहे. परंतु जो भक्त आहे किंवा ज्याची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचत आहे अशा व्यक्तीवरती संकट येतील, परंतु त्या संकटामध्ये तो खचून जात नाही. कुठली तरी अशी एक एनर्जी असते जे त्याच्यामध्ये असते आणि तो त्या संकटांशी दोन हात करून लढत असतो, संकटांना परास्त करत असतो, संकटांना संपवत असतो. संकट आलं तरी अशा व्यक्तीचा धीर जात नाही, धीर हरत नाही, इच्छाशक्ती हरत नाही आणि शेवटी ही व्यक्ती संकटावरती विजय मिळवत असते. हे जर नास्तिकाच्या बाबतीत झालं तर नास्तिक संकटामध्ये पूर्णपणे मोडून पडत असतो, संपून जात असतो. त्याचबरोबर तुमची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचत असेल किंवा ईश्वराची तुमच्यावर कृपा होत असेल, अशा वेळेला कितीही दुःख असो, कितीही टेन्शन असो, तरी देखील अशी व्यक्ती समाधानामध्ये असते. आतून एक समाधान वाटत असतं किंवा मनातूनच एक पाठिंबा वाटत असतो की चला, अख्खं जग माझ्या विरोधात गेलंय तरी काही फरक नाही पडत, माझ्या पाठीशी अजून कोणीतरी आहे.
एक अशी कोणती तरी अदृश्य शक्ती माझ्या पाठीशी आहे जी मला एकटं पडून देत नाही, असा भाव मनामध्ये नेहमी येत असतो आणि व्यक्ती समाधानी राहत असते. दुसरा विषय असा आहे की ज्याच्यावरती ईश्वराची कृपा आहे किंवा ज्याची भक्ती भगवंतापर्यंत पोहोचत आहे अशी व्यक्ती सुखदुःखाला समान मानत जाईल. जरी सुख आलं तर त्या सुखामध्ये ही व्यक्ती माजणार नाही, लाजणार नाही आणि दुःखामध्ये मोडून पडणार नाही. ज्यावेळेला ईश्वर तुमच्यावर कृपा करत असतो त्यावेळेला तुमच्या मनामध्ये वैराग्य देत असतो. शेवट काय, हे सर्व सोडूनच जायचंय. एखादी गोष्ट नाही मिळाली तर काय फरक पडतो आणि मिळाली तरी काय फरक पडतो, अशा स्वरूपाचे विचार मनात येत असतात आणि दुःखामध्ये देखील अशी व्यक्ती हारत नाही. दुसरा विषय, अशा व्यक्तीचा शेवट होत नाही. हा, इतर लोकांना दिसेल की एखाद्या भक्तावरती अनेक संकट येत आहेत, अनेक त्रास होतोय दिसेल, परंतु भक्त त्यामध्ये संपत नाही. जसं की वादळामध्ये एखादा दिवा लावला, प्रचंड हवा सुटलेली आहे, दिवा आता राहणार नाही, सर्वांचा फिक्स विचार आहे दिवा राहू शकत नाही वादळामध्ये, तरी देखील तो दिवा विझू देत नाही ईश्वर. हा एक विषय असतो. दुसरा विषय असा की अशा व्यक्तीला कौटुंबिक स्थिती चांगली होत जाईल, मुलं बाळ चांगली निघत जातील, परिस्थिती हळूहळू सुधरत जाईल, अशा अनेक गोष्टी अशा व्यक्तीच्या बाबतीत होतात. सदैव आनंद मनामध्ये राहील, कोणत्याही सुखदुःखाची भीती, टेन्शन येणार नाही, विनाकारणचं डिप्रेशन येणार नाही, रात्रीची चांगली झोप लागेल. सर्वसाधारणपणे ईश्वराची कृपा असताना अशा व्यक्तीचं मन आणि शरीर मजबूत राहतं आणि कितीही संकट येऊ द्या त्याच्याशी दोन हात करण्याची क्षमता अशा व्यक्तीची राहत असते. <clears throat> आता आणखीन एक सर्वात मोठं सिक्रेट सांगणार आहे, सर्वात मोठं सिक्रेट की ईश्वराची तुमच्यावर कृपा असेल तर ही गोष्ट प्रत्येकाच्या बाबतीत होतेच होते. ती गोष्ट म्हणजे काय, ज्याच्यावरती ईश्वर कृपा करतो. पहा, मी पुन्हा रिपीट करतोय की तुम्हाला गाडी मिळाली, बंगला मिळाला, नोकरी मिळाली, छोकरी मिळाली, मुलगा झाला, बँक बॅलन्स झाला म्हणजे तुमच्यावरती ईश्वराची कृपा झाली असं नाही. कारण शेवटी हे नश्वर आहे, तर सोडून जायचंय. यानं तुमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये काहीच फायदा होत नाही. परंतु ज्याच्यावरती ईश्वराची, गुरुची प्रचंड कृपा असते, नीट ऐका, प्रचंड कृपा असते, अशा व्यक्तीच्या बुद्धीमध्ये, विचारामध्ये सदसद विवेक बुद्धी जागृत होते. विवेक बुद्धी जागृत होते, हे लक्षात घ्या. कारण तुमच्याजवळ जर विवेक बुद्धी नसेल तर तुमच्या हातून अनेक अपराध घडतील, पाप घडेल, अहंकार घडेल, मस्ती येईल, बरंच काही होईल. परंतु कुठं कसं वागलं पाहिजे, कोणत्या क्षणी काय केलं पाहिजे, पाप काय पुण्य काय, किंवा आपण निर्णय घेतोय हा चुकीचा का बरोबर, हे ओळखण्याची सदसद विवेक बुद्धी ईश्वर ज्याला प्रदान करतो त्याच्यावरती 100% ईश्वराची कृपा असते. आता याचं उदाहरण समजून सांगतो तुम्हाला. पहा, नदी उन्हाळ्याचे दिवस असतात, नदीला पाणी थोडं असतं, कडक ऊन पडलेलं असतं, नदीचं वाळवंट तापलेलं असतं आणि तिथं हे गाढव पाण्या वाचून तडफडत मरत असतं. अनेक भक्त, पुजारी, ब्राह्मण त्या नदीमध्ये जायचे, कळशी पाण्यानं भरायचे आणि देवाला अभिषेक करण्यासाठी ते पाणी घेऊन चाललेले असतात. त्यामध्ये एकनाथ महाराज देखील असतात. आता इतके भक्त असतात, पाणी घेऊन चाललेले असतात, परंतु कोणालाही विवेक बुद्धी ईश्वरानं प्रदान नाही केली. ती बुद्धी आली एकनाथ महाराजांच्या विचारामध्ये की हे अभिषेकाचं पाणी नेऊन मी दगडाला अभिषेक घालून काय करू? माझा विठ्ठल, माझा पांडुरंग या गाढवामध्ये देखील आहे, याचा जीव वाचला पाहिजे. आणि म्हणून एकनाथ महाराजांनी त्या गाढवाला पाणी पाजलं. ते गाढव जीवन झालं असं म्हणतात की तिथून विठ्ठल प्रकट झाला, दर्शन दिलं वगैरे वगैरे. परंतु ही विवेक बुद्धी ज्याच्यावरती ईश्वराची कृपा आहे त्यालाच तो प्रदान करत असतो. अनेक वेळा मी कुलदेवता असो किंवा इतर ठिकाणी आपण देवाला नैवेद्य घेऊन जात असतो, मीही घेऊन जातो. परंतु नैवेद्य घेऊन झाल्यानंतर मंदिरापर्यंत पोहोचायच्या अगोदरच जर मला मध्यंतरीच कुठं गोरगरीब लोक दिसले, एखादी कुत्र्याची पिल्लं दिसली, भुरटी कुत्री दिसली, कोणी दिसलं तर त्यांना मी तो नैवेद्य खाऊ घालतो. आणि त्यावेळेला मला प्रचंड समाधान होतं की खऱ्या अर्थानं हा नैवेद्य ईश्वरापर्यंत पोहोचला. ही सदसद विवेक बुद्धी आहे. कोणाशी कसं वागावं. आता समोर एखादा तुमच्या धरून चालला की एखादी सुंदर स्त्री काही संकटात सापडलेली आहे आणि ही स्त्री ज्यावेळेला तुमच्याकडे मदतीची याचना करायला येते, तुमच्याकडे म्हणजे अनेक लोकांच्याकडे अनुभव आहेत, त्यावेळेला त्या व्यक्तीचं सर्व लक्ष असतं त्या स्त्रीच्या शरीरावरती. अनेक लोक तिचा गैरफायदा घेतात, तिचे शरीर संबंध करतात, मग तिच्या समस्या सोडवतात. परंतु इथे ईश्वराने तुम्हाला विवेक बुद्धी दिलेलीच नाहीये.
म्हणून तुमच्या हातून पाप होतंय. परंतु ज्याच्या डोक्यामध्ये हे विवेक बुद्धी दिली जाते तो काय म्हणतो, ही साक्षात आदिमाया जगदंबा माझी परीक्षा घ्यायला आलेली, माझी आई आहे, मला तिला मदत केली पाहिजे. ही विवेक बुद्धी ज्यावेळेला तुमच्यामध्ये प्रकट होत असते त्यावेळेला तुमचा पुण्याचा साठा वाढत जातो, ईश्वराला शोधण्याचा दृष्टिकोन वाढत जातो, भक्ती प्रगल्भ होते, उन्नत होते, महान होते. काय सांगू तुम्हाला, विवेक बुद्धी नसेल तर तुम्ही जीवनात काहीच करू शकणार नाही. परंतु ही बुद्धी प्रदान करण्याचं काम फक्त ईश्वर करतो. कोणत्याही पुस्तकामध्ये ती शिकवली जात नाही. असं नाही की पुस्तकं वाचून नाही, कोणत्या वेळेला काय होईल, एखाद्या गरीबाला मदत कशी करायची, विवेक बुद्धी दिली जाईल. कुठं काय केलं पाहिजे, कुठं काय नाही केलं पाहिजे, ही विवेक बुद्धी ईश्वराची तुमच्यावरती कृपा असेल तर ते तुम्हाला सुचत राहते, तुमच्या हातून चांगली कार्य होतात. कारण बंधू भगिनींनो एक लक्षात घ्या, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण झाल्या म्हणून तुम्हाला मोक्ष नाही मिळाला, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण झाल्या म्हणून तुम्हाला ईश्वर नाही मिळाला. ईश्वर मिळण्यासाठी विवेक बुद्धी असावी लागते आणि यासाठी ईश्वराची आणि गुरुची कृपा असावी लागते. आणि म्हणून तुमची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचत असेल तर तुम्हाला चांगले विचार सुचायला चालू होतील, लोकांचं भलं करायला चालू कराल. आज देखील पहा, अनेक लोक माझी निंदा करत असतात किंवा असे माझे काही दोन नातेवाईक आहेत जे सदैव माझ्याविषयी वाईट प्रचार करण्याचा प्रयत्न करत असतात. एवढंच काय की माझ्या जीविताला धोका व्हावा म्हणून सुद्धा प्रयत्न करत असतात. खरं पाहिलं तर माझ्याजवळ विवेक बुद्धी नसते तर त्यांना मी एका मिनिटात सरळ करू शकतो, परंतु माझी ईश्वराची विवेक बुद्धी आहे. मी ईश्वराला एकच म्हणतो की माझ्या निंदकांना, माझ्या नातेवाईकांना विवेक बुद्धी दे परमेश्वरा, कारण ते अज्ञानापोटी असं वागत आहेत, ते काय करतायत हेच त्यांना कळत नाही, त्यांना बुद्धी दे. आणि ही बुद्धी सुद्धा मला ईश्वर देतोय. म्हणजे सर्वसामान्यपणे आपण विचार करत असताना ईश्वराची खऱ्या अर्थानं कृपा होते त्यावेळेला तो योग्य गुरु मिळवून देतो आणि विवेक बुद्धी आणि वैराग्याची बुद्धी आपणास प्रदान करतो. आणि इथं तुम्ही असं म्हणू नका की काही लोक वाईट वागतात तरी सुद्धा ते आनंदात राहतात, आमच्या वाट्याला असं का दुःख आलंय. तुमच्या वाट्याला दुःख नाही आलेलं, तुम्हाला त्यानं विवेक बुद्धी प्रदान केलेली आहे. आणि ही बुद्धी ज्यावेळेला ईश्वर प्रदान करतो त्यावेळेला त्याची इच्छा असते तुम्हाला त्याचं स्वतःचं खरं रूप दाखवण्याचं, तुमच्या हृदयामध्ये भक्ती प्रकट करण्याचं. म्हणून अनेक लोक म्हणतात की चांगलं वागून तरी काय करायचं, एवढं चांगलं वागलं तरी आमच्या वाट्याला हेच, असं म्हणू नका. ईश्वरानं बुद्धी दिलेली आहे त्याप्रमाणे वागा. हो दे किती वाईट झालं तर आपलं शेवट होत नाही, ईश्वराची कृपा असते. तसेच सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे ते डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे. त्याची तारीख लवकरच डिक्लेअर केली जाईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन दाबा. जय आदिशक्ती.